नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak आहे. तिथं भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाल्याचं जाहीर करण्यात आलं. पण हे जाहीर कोणी केलं? अमेरिकेनं जाहीर केलं. पहिल्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्याकडनं एक्स हँडलवरनं ही गोष्ट जाहीर करण्यात आली. आणि जर आपण पाहिलं तर अमेरिकेच्या नेत्यांकडनं याच्याबद्दल सविस्तर उल्लेख सुद्धा करण्यात आला. मार्को रुबिओ यांनी कोण कोण याच्यामध्ये सहभागी होतं या चर्चेमध्ये, कशी 48 तासांपासून ही चर्चा सुरू होती याचा सुद्धा उल्लेख केला. आणि त्यानंतर प्रतिक्रिया आली ती जर आपण पाहिलं तर पाकिस्तानचे उपपंतप्रधान असलेले दार यांच्याकडनं. आता एकंदरीतच या सगळ्या गोष्टी घडून काही तास लोटले असले तरी सुद्धा आता अशी चर्चा व्हायला लागली आहे की अमेरिकेच्या मध्यस्थीची आवश्यकता का होती, भारतानं अमेरिकेची मध्यस्थी का स्वीकारली आणि शिमला कराराचं उल्लंघन अशा पद्धतीनं पंतप्रधानांकडनं करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे या अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे इतका सवाल उपस्थित होण्याचं, शंका उपस्थित करण्याचं नेमकं कारण काय, याच्याबद्दल आंतरराष्ट्रीय अभ्यासकांचं काय म्हणणं आहे. तसंच जर आपण पाहिलं तर भारताच्या दृष्टीनं हे चांगलं की वाईट, भारत आणि पाकिस्तान तणाव संबंधांच्या दृष्टीनं हे चांगलं की वाईट, भारत पाकिस्तानमध्ये असलेला तणाव निवळण्यासाठी हे चांगलं की वाईट, आणि दक्षिण आशियाच्या राजकारणाच्या दिशेनं किंवा आशियाई राजकारणाच्या दिशेनं हे चांगलं की वाईट, अशा अनेक अर्थानं आपल्याला काही प्रश्न हे मागच्या काही दिवसांपासून लोक विचारतायत आणि आपल्यालाही काही प्रश्न पडतात. तर या सगळ्या संदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत महेश सरलष्कर सर. महेश सरलष्कर सरांचा लोकसत्तेमध्ये नेहमी एक स्तंभ येत असतो आणि ते आंतरराष्ट्रीय विषयांवर लेखन करत असतात. ते स्वतः आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक आहेत आणि लोकसत्ताचे ते विशेष प्रतिनिधी सुद्धा आहेत. तर या सगळ्या छोट्या मोठ्या आंतरराष्ट्रीय बाबींवर त्यांचं बारीक लक्ष असतं, तर त्यांच्याकडनं आपण या सगळ्या मुद्द्यांबद्दल जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे की सर, एक मुद्दा उपस्थित करण्यात आला की अमेरिकेकडनं भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाल्याचं जाहीर करण्यासाठी इतकी घाई का करण्यात आली? सगळ्यात आधी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump जाहीर करतात, हे कसं काय, का असं केलं असावं अमेरिकेनं, याच्या मागे अमेरिकेचा उद्देश काय असेल, आंतरराष्ट्रीय स्तराच्या अभ्यासकांचं याबद्दलचं काय म्हणणं आहे सर?
नाही, आता नवीन जी माहिती यायला लागलेली आहे त्याच्यानुसार पाकिस्ताननी अमेरिकेला ब्लॅकमेल केलं अशी माहिती यायला लागली पुढे. एक एक जे आता त्याचे कंगोरे जे बाहेर येत आहेत त्याच्यानुसार म्हणजे पाकिस्तानच्या एस्टॅब्लिशमेंटने अमेरिकेला सरळ सरळ ब्लॅकमेल केलं. JD Vance जे आहेत, अमेरिकेचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत, ते म्हणाले होते की आमचा काही संबंध नाही, आम्ही काही इंटरफेअर करणार नाही, भारत आणि पाकिस्तानने जे काय आहे ते बघून घ्यावं, आमचा काही संबंध नाही, आम्ही अमेरिकेला काही घेणं देणं नाहीये. आणि त्याच्यानंतर 24 तासामध्ये घडामोडी झाल्या, अमेरिकेने घुमजाव केलं, मिडिएशन केलं, मध्यस्थी केली. भारताला जी शस्त्रसंधी आहे, युद्धविराम म्हणू आपण म्हटलंस तर तो करायला भाग पडला, पाकिस्तानलाही लागला. आता ह्याच्यातून ही 24 तासामध्ये घुमजाव का केलं अमेरिकेत, म्हणजे ट्रम्पनी परस्पर जाहीर का केलं, तर त्यांना ती गरज का वाटली? तर 48 तासामध्ये ज्या निगोशिएशन्स झाल्या त्या निगोशिएशन्सचे काही मुद्दे आता पुढे यायला लागले. त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की पाकिस्तानने अमेरिकेला सरळ सांगितलं की आमच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, बघा तुम्ही काय करणार असाल ते. आता पाकिस्तानसारखा देश हा इतका इरॅटिक आहे, त्याचं कुणावरती कंट्रोल नाही. अमेरिकेने त्याच्यानंतर एक सावध भूमिका घेतली की नॅशनल कमांड अथॉरिटी जी पाकिस्तानची आहे त्यांच्या हातामध्ये न्यूक्लिअर वेपन्स, काय अणुबॉम्ब या सगळ्याची अथॉरिटी आहे. ही माणसं काय करतील आणि काय नाही आत्ताच्या परिस्थितीमध्ये, त्यांचे जे लष्कर प्रमुख आहेत आसिम मुनीर, हे काय करतील, हे अत्यंत कट्टरवादी आहे, हे काय करतील सांगता येत नाही. हे ज्यावेळेला लक्षात आलं अमेरिकेला त्यावेळेला त्यांनी मेडिएशन करायचं ठरवलं की हे आपल्या आपल्या हाताच्या बाहेर जाईल, साऊथ एशियाचं पूर्ण राजकारण बदलू शकेल, भारताच्या शेजारी चीन आहे, रशिया आहे, या सगळं जे राजकारण आहे ते पूर्णतः जिओपॉलिटिकली बदलून जाईल. तर हे कंट्रोलच्या बाहेर जाऊ नये म्हणून ट्रम्पनी आणि ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशननी पाकिस्तान आणखीन भारताशी चर्चा केली, मीडिएशन केलं, आणखीन दोघांनाही ती जी सीज फायर आहे हे मान्य करायला भाग पडलं. याच्यामध्ये पाकिस्ताननी स्वतःला जे हवं ते मिळवून घेतलेलं आहे, हे मान्य करावं लागेल तुम्हाला, आवडो किंवा न आवडो. ज्याच्यामध्ये आसिफ मुनीर असतील किंवा शाहबाज, पंतप्रधान शाहबाज शरीफ असतील, हे जे आहेत यांनी अमेरिकेला सांगितले की बाबा आम्हाला ते IMF कडून 1 अब्ज डॉलरचे जे काय ते मिळवून द्या, न्यूक्लिअर पॉवर आम्ही आहोत, आम्ही तुम्हाला शांत बसायचं असेल तर आम्हाला ते तुम्ही पाठिंबा द्या, तरच आम्ही ते मान्य करू.
शरीफ.
एक प्रकारे फेस सेव्हिंग पण होतं पाकिस्तानसाठी आणि पाकिस्तानसाठी आर्थिक जी मदत मिळवायची होती ती मदत पण मिळवली. आणि 48 तास 72 तास त्यांनी जे काही ड्रोन पाठवले, मिसाईल्स हमले गेले, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले आम्ही काही बॅकअप होणार नाही, भारत होत नाही, आम्ही पण करणार नाही, आता बघा तुम्ही काय ते. त्याच्यानंतरच्या ज्या सगळ्या घडामोडी आहेत 48 तासातल्या, तिथे तुम्हाला असं दिसेल की व्हान्सनी लोकांशी बोलायला सुरुवात केली, त्याच्यानंतर तुमचे मार्को रुबियो जे आहेत ते त्यांनी बोलायला सुरुवात केली. आता 3 चॅनलवरती या सगळ्या गोष्टी होत्या, हे लक्षात घेतलं पाहिजे. कुठल्या होत्या? एक तर अमेरिका आणखीन पाकिस्तान यांच्यामध्ये चर्चा होती. दुसरी जी होती ती आंतरराष्ट्रीय समुदायाच्या पातळीवरची जी होती, दोन्हीकडे ते बोलणी करत होते. त्याच्यामध्ये तुम्हाला आठवत असेल की इराण आणखीन सौदी अरेबिया यांचे जे ज्युनियर लेवलचे जे फॉरेन डेलिगेट्स होते ते फॉरेन डेलिगेट्स हे भारतात आलेले होते आणि त्यांनी जयशंकरशी चर्चा केली. तिसरा जो ओपन होता डायलॉग होता तो होता भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला. हा पडद्यामागचा होता, जो नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर, दोन नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर पाकिस्तान आणखीन भारत या दोन्हीचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर जे होते ते एकमेकांशी चर्चा करत होते, बोलत होते. मिलिटरी असेल किंवा हवाई दल असेल, हे यांचे हल्ले जरी सुरू होते तरी डिप्लोमॅटिक लेवलला ह्या तीन स्तरावरती चर्चा सुरू होती. ज्यावेळेला पाकिस्ताननी अमेरिकेला ब्लॅकमेल केले त्यावेळेला. आता हे तीन जे ज्या पडद्यामागून तीन स्तरावरती जे बोलणे चालू होते त्याच्यामध्ये पहिलं जे होतं अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जी चर्चा होती त्याच्यामध्ये डायरेक्टली आसिम मुनीर आणखी रुबिओ यांच्यामध्ये चर्चा झाली. हा पहिला स्तर होता. दुसरा स्तर होता की US, UK यांचे जे प्रतिनिधी होते फॉरेन मिनिस्टर ते जयशंकरशी कॉन्टॅक्टमध्ये होते आणि ते चर्चा करत होते. इराण आणि सौदी अरेबियाची लोक भारतात येऊन त्यांनी चर्चा केली होती. चीनची लोक जी होती आणि तुर्कीची लोक जी होती ती पाकिस्तानशी चर्चा करत होती. सौदी अरेबियाची लोक पाकिस्तानशी कॉन्टॅक्टमध्ये होती. हा झाला दुसरा. तिसरा भाग जो NSAचा होता तो NSAचा संपर्क कधीच तुटलेला नव्हता. ज्या वेळेला पहलगामचं हल्ला झाला त्याच्यानंतर सुद्धा नॅशनल सिक्युरिटी ॲडव्हायझर जे होते त्यांच्या दोघांमध्ये चर्चा होत होती आणि तो एक बॅकडोर डिप्लोमसी जी होती ती सुरू होती. आता ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर पाकिस्तान आणखीन भारताने सीज फायर मान्य केलं. हा पहिला भाग. आता तुमचा जो दुसरा प्रश्न आहे की अमेरिकेने मध्यस्थी केली आणि ट्रम्पने पहिल्यांदा ते जाहीर केलं, ही काय भानगड आहे? म्हणजे ट्रम्पनी कशासाठी हे केलं, भारताने का केलं नाही? पाकिस्तानचं सोडून द्या, पाकिस्तान काय करतंय जसे आपल्याला काही घेणं देणं नाही, पण भारताने का केलं नाही, भारताचा इनिशिएटिव्ह का नाही? तर आपण मिस the opportunity, हा दुसरा मुद्दा. आणि त्यातला एक मुद्दा असा की ट्रम्पनी का हे सगळं केलं, तर ट्रम्पचं ऍडमिनिस्ट्रेशन आणि ट्रम्प स्वतः यांचं जे एक मानसिकता जी आहे की मी केलं, I am there, मी माझ्या नेतृत्वाखाली जग चाललेलं आहे, I am the king, हे जे आहे हे पुन्हा एकदा दिसलं. म्हणजे युक्रेनच्या संदर्भात त्यांनी जे केलं तेच खरं तर दुसऱ्या पातळीवरती भारताबाबत पण केलं त्यांनी, की मी डिक्लेअर करतो, तुम्ही गप्प बसा, तुम्ही नंतर बघा काय ते, मी आधी डिक्लेअर करणार जे काय ते. त्यांनी परस्पर डिक्लेअर करून टाकलं, आपल्याला बोलण्याची सुद्धा संधी दिली नाही. मग आपली प्रेस कॉन्फरन्स झाली, विक्रम मिस्री जे आहेत परराष्ट्र सचिव ते आले, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांनी ऑफिशियली डिक्लेअर केलं की बाबा हो आम्ही सीज फायर करतो आहोत. हे सीज फायर करत असताना ते पाकिस्तानच्या कडून आम्हाला जो फोन आला DGMO कडून, त्याच्यानंतर आम्ही हा सगळा निर्णय घेतला. तर हा एक प्रकारे भारताने केलेला फेस सेव्हिंग आहे. अमेरिकेने बाजी मारली आणि आपल्याला एक प्रकारे दुय्यम भूमिका घ्यायला लागली, हे मान्य करायला पाहिजे.
सर, या सगळ्यामध्ये आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे, ते म्हणजे की अमेरिका आशियाई राष्ट्रांच्या राजकारणामध्ये सुद्धा आता स्वतः किती प्रभावी आहोत किंवा स्वतःचा प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतंय का? कारण दोन असे देश की जे ज्यांचं सख्य घडवून आणणं हे त्या मानाने ट्रिकी असू शकतं किंवा आव्हानात्मक असू शकतं आणि ते आम्ही करून दाखवू शकतो, हे दाखवण्याचा प्रयत्न अमेरिकेचा आहे का आणि अमेरिकेला त्याची गरज आता का भासते?
दक्षिण आशियाचं जे सगळं राजकारण बघितलं तुम्ही तर त्याच्यामध्ये चीन हा एक मोठा फॅक्टर आहे, ज्याच्या विरोधामध्ये जी लॉबिंग सध्या सुरू आहे त्यातला एक भारत हा एक मोठा आलाय आहे, एक मित्रपक्ष आहे. चीननी भारत आणि पाकिस्तानच्या आत्ताच्या सगळ्या प्रकरणात सुद्धा कुठली भूमिका घेतली नव्हती, इक्विडिस्टन्समध्ये ते राहिले होते. पण ज्यावेळेला अमेरिकेने मध्यस्थी केली त्याच्यानंतर त्यांचं जे विधान जे आलेलं आहे, त्यांची भूमिका उघडपणे आलेली आहे, ते पाकिस्तान बरोबर उभे राहिले आणि त्यांच्या सॉव्हरेन्टीसाठी आम्ही त्यांच्या बाजूने आहोत असं त्यांनी स्पष्टपणे दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. म्हणजे साऊथ एशियाचं संपूर्ण राजकारण हे म्हणजे अमेरिका वर्सेस चीन जे आहे त्याच्यामध्ये भारत आणि पाकिस्तान हे प्रॉक्झी आहेत आणि त्या प्रॉक्झींनी गप्प बसावं याच्यासाठीचं सगळं जे काय राजकीय नाट्य, आंतरराष्ट्रीय नाट्य घडवून आणलं गेलं ते आपल्याला दिसतंय. आता ह्यातला एक मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे की अमेरिकेने हे सगळं का घेतलं ते, त्यातला भारताचा फॅक्टर किंवा भारताची बदललेली भूमिका ही पण लक्षात घ्यायला पाहिजे आणि मग त्यातला तो सिरियसनेस जो आहे तो लक्षात येऊ शकतो. पूर्वी ज्या वेळेला मनमोहन सिंगचं सरकार होतं किंवा वाजपेयींचं सरकार होतं, कारगिल झालं वगैरे वगैरे हे सगळ्या गोष्टी झाल्या, त्यावेळेला आपण अशा पद्धतीने स्ट्राईक केलेला नव्हता. मोदी गव्हर्नमेंट आल्यानंतर आपण जे स्ट्राईक करायला लागलो, बालाकोट असेल किंवा उरी झाल्यानंतर जो एअर स्ट्राईक असेल, हे जे सगळं जे आहे त्याच्यातून आपली भूमिका बदलली आहे जगाला कळलं. आता असं आहे की आम्ही शांत बसणार नाही, आम्ही तुमच्यावरती हल्ला करू. हा जो एक वॉटरशेड म्हणायला पाहिजे पहलगाम नंतरचा जी आपली जी भूमिका आहे, कारण आपण स्ट्राईक केलं, ओके, LOC ची क्रॉस केलं नाही, आता पण केलं नाही, पण आम्ही स्ट्राईक केलं, दहशतवादी केंद्र उद्ध्वस्त केली. त्याच्यानंतर तुम्ही जर मारामारी करणार असाल तर आम्ही तुमच्या एअरबस हे तुमच्या ठिकाणं जे आहेत ती नष्ट करू, रावळपिंडीमध्ये पण आम्ही हल्ला करून ते तुम्हाला नष्ट करू, हे दाखवलं. आता ही जी स्ट्रॅटेजिकली मोदींची भूमिका आहे किंवा केंद्र सरकारची किंवा भारताची भूमिका आहे ती बदललेली आहे, अशी लक्षात घ्यायला पाहिजे. आता न्यू नॉर्मल काय आहे, तर लो इंटेन्सिटी वॉर भारत करू शकतो. हा अगदी स्वच्छ मेसेज हा पाकिस्तानला दिला, जगाला दिला आपण, की आम्ही काय न्यूक्लिअर काय पाकिस्तानचे न्यूक्लिअर हे असेल, ते कंट्री असेल, पण आम्ही काही घाबरत नाही, तो काय आमच्यासाठी डिटरंट असू शकत नाही, आम्ही लो इंटेन्सिटी वॉर करू, पहलगाम झालं तर आम्ही पुन्हा स्ट्राईक करू. हा जो स्ट्रेट संदेश दिला गेलाय त्याच्यामुळं आता असं झालंय की भारत शांत बसणार नाही, तो मारेल तुम्हाला, क्षेपणास्त्र मारेल, ड्रोननी मारेल, कशाही पद्धतीने जबाब देईल. ही जी एक मोदी सरकारची पॉलिसी चेंज आहे, हा खूप मोठा पॉलिसी चेंज आहे. आता इथून पुढे जर लो इंटेन्सिटी वॉर जर होणार असेल तर भारत पाकिस्तानमध्ये अशा पद्धतीचे लो इंटेन्सिटी वॉर हे पुढच्या काळामध्ये होत राहतील. हे आत्ता शस्त्रसंधी झाली आहे म्हणजे पुढच्या काळामध्ये लो इंटेन्सिटी वॉर होणार नाही असं नाही, ते होत राहतील. पाकिस्तान दहशतवादी हल्ले करत राहील आणि आपण त्याला उत्तर देऊ. ही जी एक मानसिकता जी आहे ती भारतीय लोकांनी पण आता ती मानसिकता तयार करायला पाहिजे. त्या दृष्टीने आपण पण ते तयार असलं पाहिजे की बाबा गुजरातपासून जम्मू काश्मीरपर्यंतचा जो सीमा भाग आहे त्याच्यामध्ये या पद्धतीच्या गोष्टी घडत राहतील. आता हे जर बदल होणार असेल तर आंतरराष्ट्रीय समुदायाला पण त्या दृष्टीने ऍडजस्ट करून घ्यावं लागेल, तो ॲटिट्यूड, आणि मग त्या पद्धतीने बोलणे होती. आता हे आता अमेरिकेला कळायला लागले, हे चीनला कळायला लागले, हे रशियाला कळायला लागले आणि मग ते वेगवेगळ्या पद्धतीने अलाइन होताना दिसत आहे.
सर, जसं म्हणजे खरं तर ह्या सगळ्याचे परिणाम होतच राहणार आहेत. उरी असेल, पुलवामा असेल, यानंतर ज्या पद्धतीनं भारताची किंवा भारताच्या पंतप्रधानांची इमेज झाली होती, तर त्या इमेज नंतर म्हणजे किती स्ट्रॉंग स्टेप्स आपण घेऊ शकतो असं म्हटलं गेलं. अगदी थोड्या वेळापूर्वी तुम्ही सुद्धा त्याचा उल्लेख केला. पण आता जेव्हा अशा डिसिजन्सची वेळ येते तेव्हा मग अमेरिकेनं मध्यस्थी केली किंवा अमेरिकेने ही गोष्ट पहिल्यांदा जाहीर केली, तर ह्याचा परिणाम इथं म्हणजे भारताच्या राजकारणावर सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो का, आणि तो कशा पद्धतीचा असू शकतो? कारण आंतरराष्ट्रीय स्तरावर जरी सुद्धा आपण आंतरराष्ट्रीय म्हणजे डिप्लोमसी करत असल्याचं दाखवलं असलं तरी सुद्धा इथं भारतामधल्या लोकांच्या भावना या वेगळ्या होत्या, त्या दृष्टीनं केलेला हा प्रश्न आहे.
देशांतर्गत राजकारण सुद्धा बदलेल, या सगळ्याचा भाग म्हणून देशांतर्गत राजकारण सुद्धा बदलेल इन अ सेन्स की याचा अर्थ असा नाही की लगेच सगळ्या गोष्टी बीजेपी विरोधात जातील, ॲटमॉस्फिअर बीजेपी विरोधात जाईल, आणखीन मोदींना पाय उतार व्हावं लागेल असं नाही. पण लक्षात घ्या की हे अमेरिकेने पहिल्यांदा जाहीर केल्यानंतर रिॲक्शन काय आली आणि ही रिॲक्शन काँग्रेसने किंवा बीजेपी विरोधातल्या लोकांनी देणं हे ऑब्व्हियस आहे, त्याच्यामध्ये काहीच हे नाही. मोदींचे जे भक्त आहेत, आता भक्त हा शब्द वापरायचा की नाही हा भाग वेगळा, पण मोदींचे आपण असं म्हणूया की पाठीराखे जे आहेत, बीजेपीचे समर्थक आहेत, संघाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी दिलेली ही रिॲक्शन आहे की अरे तुम्ही हे सीज फायर मान्य कसं केलं?
फॉलोअर्स.
इंदिरा गांधींनी मान्य केले नाही, निक्सनला बाजूला ठेवून दोन तुकडे केले, बांगलादेश आणि पाकिस्तान यांचे तुकडे केले, हे इंदिरा गांधी करू शकतात, मोदी का करू शकत नाही? मोदींवरती आमचा विश्वास होता, मोदींनी आमचा विश्वासघात केला, ही अंडरलाईन गोष्ट आहे. ते स्पष्टपणे बोलत नसतील, पण तुम्ही बीजेपीच्या खरोखर हार्ड कोअर कार्यकर्त्याला जाऊन विचारा की बाबा मोदींनी केलं हे खरोखर योग्य आहे की नाही, का आपण POK घ्यायला पाहिजे होतं, आपण लाहोरपर्यंत जायला पाहिजे होते की नाही, वाघा बॉर्डर अटारी बॉर्डर पासून लाहोर 26 ते 30 किलोमीटर वरती आहे, आपण का नाही आपण लाहोर घेतलं, इंदिरा गांधींनी घेतलं नाही त्याच्याबद्दल आपण टीका करतो, आपण का नाही घेतलं? तर ही जी एक काय म्हणतो आक्रमक भूमिका होती बीजेपीची, ती त्याच्यावरती बीजेपीचं पाकिस्तानचं राजकारण उभं होतं, ते पाकिस्तानचं राजकारण इथे फोल ठरलं. आता त्या बीजेपीच्या लोकांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना समजून सांगावं लागेल की बाबा फुल फ्लेज पाकिस्तानच्या विरोधात लढाई करणं शक्य नाही, आपण ते करू शकत नाही, आपण फक्त प्रसारमाध्यमातून बोलू शकतो, बीजेपीचे प्रवक्ते बोलू शकतात, पण शक्य म्हणजे ते प्रत्यक्ष उतरत नाही. आणि हे मी तुम्हाला अगदी विश्वासानं सांगतो की बीजेपीच्या एका वरिष्ठ नेत्याने ऑफ the record चर्चा करताना, पत्रकारांशी चर्चा करताना हे मान्य केलेलं आहे की ते असं म्हणाले की इंदिरा गांधींवरती म्हणजे त्यांनी जो काही निर्णय घेतला त्याच्यावरती आता काय बोलणं शक्य नाही. आता आपण 2047ला विकसित व्हायचं की नाही, का पाकिस्तानशीच लढत बसायचं? पाकिस्तानचे 100 अतिरेकी आपण मारले तर ते 100 जन्माला घालतील, मग त्यांच्याशी आपण लढू, बरोबर आहे, पण फुल फ्लेज युद्ध करणं, POK पार करणं, लाहोर घेणं हे आपल्याला काही जमणार नाही. हे आपण अंगावरती हे सगळं घेऊन विकसित देश होऊ शकत नाही. आणि ही रियालिटी मोदी सरकारला समजली नाही का? समजली, म्हणून तर सीज फायर केलं. अदरवाईज आपली मिलिटरी पॉवर आहे की आपण POK घेऊ शकतो, आपण LOC cross करू शकतो. त्यामुळे हे राजकारण या लेवलला बदल. आता दुसरी गोष्ट अशी आहे की आता काय होईल सांगतो, पुढच्या 15 दिवसात किंवा एक महिनाभरात बघा काय होईल की बीजेपीच्या आत्ताच आजच सुरुवात झालेली आहे की आजच पहिली प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे बीजेपीकडून आणि त्यांनी हे सांगायला सुरुवात केलेलं आहे की आपला निर्णय कसा योग्य होता, आपण दहशतवादी केंद्र संपवून टाकले, दहशतवाद्यांना जे काय ते धडा शिकवला, हे आपण केलेलं आहे, आपलं टार्गेट आपण ते साधलेलं आहे, बघा मोदींनी हे सगळं केले. ही पहिली प्रेस कॉन्फरन्स आज संबित पात्रांनी घेतलेली आहे. आता याच्यानंतर ही लाईन पुढे जाईल आणि मोदींनी घेतलेला सीज फायरचा निर्णय हा कसा योग्य होता आणि आपण ते पाकिस्तानला कसा धडा शिकवला आणि दहशतवाद्यांना कसा धडा शिकवला आणि पुढं धडा शिकवत राहू, ही लाईन आता पुढे घेतली जाईल. कालची प्रेस कॉन्फरन्स जर तुम्ही जर DGMOची बघितली, तिन्ही ह्याची हवाई दल, लष्कर आणखी सेनेची, तर
हो, हो. कसं आपण त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त केले.
त्याच्यामध्ये लाईन काय होती, बघा. हे आता मिलिटरी जी आहे की त्या राजकारणाची मिलिटरीचा काही संबंध नाही, पण त्याच्यातनं राजकारणाची लाईन मिळते. ते असं सांगत होते की ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही, सीज फायर झालेलं आहे बरोबर आहे, पण ऑपरेशन सिंदूर जे आहे ते काही थांबलेलं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की लो इंटेन्सिटी वॉर आम्ही करत राहू आणि ते आम्ही धडा शिकवत राहू. आता हीच लाईन बीजेपी राजकीय पातळीवरती बोलते ना, संबित पात्रा तेच म्हणाले की लो इंटेन्सिटी, त्यांनी लो इंटेन्सिटी हा शब्द वापरला नाही, पण त्यांचा सगळा जो अंडर करंट होता की आम्ही दहशतवादी केंद्र त्यांना ठार केलं, दहशतवादी केंद्र अड्डे नष्ट केले, पाकिस्तानच्या तळांवरती हल्ला केला, आता तुम्ही जर कुरापती गेले तर आम्ही दाखवून देऊ. आता हे जे आहे ते कंटिन्युएशन मधलं भाग आहे, पण त्यातलं मॅन्युप्युलेशन असं आहे, राजकीय मॅन्युप्युलेशन असं आहे की आम्हाला फुल फ्लेज वॉर करता येणार नाही, पण हे आम्ही लो इंटेन्सिटी वॉर करत राहू आणि आमचा उद्देश हाच होता. पीओके, राजनाथ सिंग म्हणाले असतील पीओके घेऊ, पण आता आमचं ते बदललेलं आहे आणि मोदींनी जे केलं आहे, त्यांचं पोलादी नेतृत्व जे आहे ते आता हेच आहे. अशी लाईन आता बीजेपीकडनं घेतली गेलेली आहे आणि पुढच्या 15 दिवसामध्ये ही लाईन व्यवस्थित पुढे गेलेली तुम्हाला दिसेल.
सर, खरं तर हा प्रश्न नाही विचारला तर एक प्रकारे असं वाटतं की म्हणजे ही तुमची जी माहिती आहे किंवा तुमच्याकडनं घेतलेल्या माहितीमध्ये आम्ही काहीतरी कमतरता ठेवली तो अमेरिकेच्या दृष्टीने. अमेरिकेने हे सगळं केलं, भले त्याच्यावर टीका होत असली, पण अमेरिकेला सुद्धा यातनं काहीतरी साध्य झालेलं आहे. तर अमेरिका किंवा Donald Trump यांना या माध्यमातून काय साध्य झालेलं आहे? युद्ध थांबवणं शक्य झालेलं आहे ही गोष्ट खरीच आहे, पण Donald Trump यांच्या राजकारणामध्ये सुद्धा या गोष्टी प्लस प्लस म्हणून गणल्या जातील किंवा लिहिल्या जातील असं म्हटलं जात आहे. तर काय साध्य केलं डोनाल्ड ट्रम्पनी या सगळ्यामध्ये पडून किंवा मग अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आधी जाहीर करण्यासाठीचा निर्णय घेऊन आपले मंत्री ह्या सगळ्या चर्चेत लावून?
Donald Trump ज्यावेळेला अमेरिकेचे अध्यक्ष झाले ना, त्याच्या आधीच जे राजकारण होतं, आंतरराष्ट्रीय राजकारण, ते मल्टीपोलार सिस्टीमकडे चाललेलं होतं. की म्हणजे युरोपचा एक ग्रुप होता, ब्रिक्स आपण करत होतो, डॉलरला पर्याय शोधत होतो, रशिया नाटोच्या विरोधात युक्रेनमध्ये युद्ध करत होतं. हे जे होतं मल्टीपोलार होतं. अमेरिकेमध्ये डोनाल्ड आल्यानंतर डोनाल्ड म्हणाले की हे मल्टीपोलार वगैरे सिस्टीम आम्हाला मान्य नाही, आम्ही किंग आहोत, मी किंग आहोत, मी जगाच्या राजकारणावरती रंगमंचावरती जे ठरवू ते झालं पाहिजे. आणि त्या दृष्टीने त्यांनी सगळे जे निर्णय घेतले ते घेतले. म्हणजे आयात कर रद्द म्हणजे कमी करण्यासाठी दबाव आणणे, आपले सगळे ते अनधिकृत लोक इकडे बाहेर पाठवून देणं, हे सगळं जे झालं ते सगळं मी किंग आहे या भूमिकेतून झालं. भारत पाकिस्तानचं मध्ये मेडिएशन करणे हा सुद्धा ट्रम्पच्या मी किंग आहे, ह्या मी राजा आहे याच भूमिकेतून झालेला आहे या सगळ्या गोष्टी. आणि म्हणूनच त्यांनी पहिल्यांदा घोषित करून टाकलं, मी राजा आहे, मी घोषित करून टाकणार, तर ते घोषित करून टाकलं. आता ह्याच्यामध्ये ट्रम्पची जी जशी सायकोलॉजी कळते, त्याला आंतरराष्ट्रीय नेतृत्व जे करायचं आहे त्याची जी जशी सायकोलॉजी कळते, तसं दुसऱ्या पातळीला ट्रम्प हे अत्यंत व्यापारी वृत्तीचे ग्रस्त आहेत. त्यांना बिझनेस कळतो, त्यांना कळतं की भारताशी कसं डील करायचं. आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक बघा, तुम्ही टेस्ला येईल, टेस्लाचं जे सगळं निगोशिएशन सुरू आहे, त्या टेस्ला हा मोठा गुंतवणूक करणारी कंपनी असेल, टेस्लाचे मालक हे ट्रम्पचे मित्र आहे, तेच सध्या ऍडमिनिस्ट्रेशन चालवत आहेत. त्यामुळं टेस्ला येणार आहे. म्हणजे टेस्लाची पूर्वी पण चर्चा होती. एक भाजपच्या संदर्भातले एक ग्रस्त म्हणजे नेते सांगत होते हे टेस्ला वगैरे जे आहे ना, टेस्लाला खूप सवलती पाहिजे आहेत आणि आपण ते देणार नाही आहोत, अशी लाईन होती, ती अंतर्गत लाईन होती. पण आता हे सगळं बदललेलं आहे. आता टेस्ला येणार, गुंतवणूक होणार, ये वो सगळं होईल. तर ही जी बिझनेसचा जो भाग आहे तो सुद्धा ट्रम्पने पदरात पाडून घेतलाय, हा एक भाग. आता दुसरा राजकारण, ते असं म्हणतात की आता काश्मीर इतकंच केलंय ना, मी आता काश्मीर प्रश्न सोडवतो ना तुमचा. जर हे आंतरराष्ट्रीयकरण करण्याचं काश्मीरचं जे आहे, भारत म्हणतं की तुमची गरज नाही, युनायटेड स्टेटमध्ये पण जाणार नाही, सिमला कराराअंतर्गत जे झालेलं आहे ते आमचं आम्ही ते बघून घेऊ. पण ट्रम्प असं म्हणते की आता माझ्या नेतृत्वाखाली मी सगळं सोडवतो, काश्मीर पण सोडवतो. तर हे आंतरराष्ट्रीयकरण होण्याचा धोका ट्रम्पमुळे निर्माण झालेला आहे. तो भारताला निगोशिएट करावा लागेल, निगेट करावा लागेल, ते भारत करेल, तो मुद्दा नाही. म्हणजे लगेच काश्मीर आंतरराष्ट्रीय स्तरावरती जाईल आणखी अमेरिका त्याच्यामध्ये मिडिएट करेल, तो प्रश्न सोडवेल, अशातला भाग नाही. आपण तो मुद्दा राजकीय डिप्लोमॅटिक लेवलला आपण तो पूर्णतः देशांतर्गत भाग आहे आणि ती लाईन आपण घेऊ आणि सोडवू आपण तो प्रश्न, तो मुद्दा नाही. पण ट्रम्पची जी सायकोलॉजी आहे आणि त्याच्यानुसार जे आंतरराष्ट्रीय राजकारण गेल्या काही महिन्यामध्ये बदललं आहे त्याचे रिपरकशन तुम्हाला आत्ताच्या ह्याच्यात सुद्धा दिसतात, आशियाई दक्षिण आशियाई राजकारणामध्ये सुद्धा दिसतात. त्याचा प्रत्यय आत्ता हा भारत पाकिस्तानच्या ह्या लो इंटेन्सिटी युद्धामध्ये तुम्हाला दिसला आहे.
तर आपण सरलष्कर सरांकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न केला की अमेरिकेने ही एवढी घाई का केली, अमेरिकेला पाकिस्तानकडे म्हणजे पाकिस्ताननं काय धमकी दिली होती म्हणून अमेरिकेला ही पावलं उचलायला लागली. अर्थात अमेरिका हा अत्यंत बनिया देश आहे किंवा अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत ते बनिया प्रवृत्तीचे आहेत, त्यामुळे त्यांनी स्वतःच्या फायद्याचा सुद्धा याच्यात नक्कीच विचार केलेला आहे आणि ते सुद्धा बाब आता आपल्याला सरलष्कर सरांनी सांगितलेली आहे. धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर जो भारतामध्ये आपण पाहिलं असेल की आरडाओरडा सुरू झालेला आहे की अमेरिकेच्या मध्यस्थीची आवश्यकता का होती, अमेरिकेनं हा निर्णय आधी जाहीर करण्यासाठी म्हणजे काय घेतलं असेल किंवा का अमेरिकेनं हा निर्णय जाहीर केला गेला, तर एकंदरीतच आंतरराष्ट्रीय स्तरावरचं राजकारण याला जबाबदार आहे किंवा याला कारण आहे. आणि या आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये अमेरिका हे स्वतःचं स्थान एक वेगळ्या पद्धतीनं क्रिएट करू पाहत आहे आणि विशेष म्हणजे पाकिस्तानच्या सारख्या देशाला आवरण्यासाठी चे प्रयत्न कुणीतरी करायला हवे आणि त्यासाठी अमेरिकेनं हा पुढाकार घेतल्याचं सध्या तरी पाहायला मिळतंय, जी काही माहिती सध्या समोर येते. हा, पण भारताच्या राजकारणावर सुद्धा याचा परिणाम होणारच आहे. अनेकांना, विशेषत्वानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सपोर्ट करणाऱ्या अनेकांना ही बाब काही फारशी रुचलेली नाहीये. त्यामुळे भाजपला सुद्धा येत्या काही दिवसांमध्ये आपलं एक वेगळं नरेशन सेट करण्यासाठी किंवा हे जी गोष्ट झालेली आहे त्या अनुषंगानं भाजपच्या फायद्याचं नरेशन सेट करण्यासाठीचे काही गोष्टी आहेत त्या इथून पुढे करताना किंवा कराव्या लागतील, करताना आपण ते पाहू, असं सुद्धा आता सध्या सरांनी दिलेल्या माहितीतनं समोर आलेलं आहे. दरम्यान आंतरराष्ट्रीय असो किंवा मग राष्ट्रीय स्तरावरचं राजकारण असतो, त्याचे कंगोरे असतील किंवा मग इतर ज्या गोष्टी आहेत त्या बदलत्या राहतात, बदलत असतात आणि त्याचे कॉन्टेक्ट सुद्धा बदलते राहतात. तर या सगळ्यावर आपण लक्ष ठेवणारच आहोत. दरम्यान मुंबई तकचं युट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. काही महत्वाचे व्हिडिओ आले, अपलोड झाले, काही लाईव्ह केले गेले तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन त्यामुळे मिळेल. तसंच mumbaitak.in ही आपली वेबसाईट आहे, त्यावर या संदर्भातल्या सगळ्या बातम्या सविस्तर वाचता येणार आहेत. आता या व्हिडिओमध्ये मी थांबते आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.